सकाळ समूहाने केलेल्या या सर्व्हेमध्ये हे फार महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे की महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक लाभ कोणाला झालेला आहे हा प्रश्न ज्यावेळेला जनतेला विचारण्यात आला त्यावेळेला काँग्रेसलाच सगळ्यात जास्त लाभ झालेला आहे हे त्याच्यातनं दिसून येते.
हम्म. हम्म.
सकाळच्या या सर्व्हेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की सदोतीस टक्के जनता असा विचार करते की महाविकास आघाडीची निर्मिती झाल्यामुळे काँग्रेसला फायदा झालेला आहे सगळ्यात जास्त, त्याच सोबत सगळ्यांना समान फायदा झालेला आहे असं म्हणणारी जनता सुद्धा तीस टक्क्यांच्या घरात आहे, साधारणतः एकतीस टक्के आपण म्हणू शकतो.
हम्म.
त्यामुळे काँग्रेसला फायदा झाला किंवा सगळ्यांना फायदा झाला हेच मत प्रामुख्याने याच्यामध्ये पाहायला मिळते. राष्ट्रवादी sharad pawar गटाला फायदा झाला का, तर असं म्हणणारे संख्या सुद्धा साधारण एकोणीस टक्क्यांच्या घरामध्ये आहे, अठरा पूर्णांक पाच टक्के. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला फायदा झाला का, तर त्याची संख्या मात्र तुलनेनं सगळ्यात कमी पाहायला मिळतेय, तेरा पूर्णांक सहा टक्के. ज्या वेळेला लोकसभेचा निकाल लागला, ज्या पद्धतीने थोड्याफार प्रमाणात दलित समाज असेल, मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात हा इथे महाविकास आघाडी सोबत राहिला, अनेक जागांवर uddhav thackeray यांना फायदा झाला, त्याही वेळेला हे म्हटलं जात होतं की काँग्रेसचे वोटर्स हे सगळे शिवसेना ठाकरे गटाकडे आले आणि त्याचा त्यांना फायदा झाला. परिणामी महाविकास आघाडीमध्ये गेल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला हा फायदा झालेला आहे असं म्हटलं जात होतं आणि काँग्रेस मात्र या ह्याच्यावर होती की आता आम्ही मोठा भाऊ झालेला आहे. पण ही जर महाविकास आघाडी नसती तर खरोखर हेच चित्र राहिलं असतं का, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. सर, काय वाटतं, काँग्रेसला सगळ्यात जास्त फायदा झाल्याचं याच्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे?
सी, शेवटी हे परसेप्शन आहे आणि हे परसेप्शन का झालं असावं याचा जर आपण साधारण अंदाज बांधला तर एक स्पष्ट दिसतंय की काँग्रेसच्या सगळ्यात जास्त जागा या लोकसभेमध्ये निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे ऑब्व्हियसली लोकांना कोणाला जर विचारलं की बाबा कोणाला फायदा झाला तर दिसताना तर हेच दिसणार की काँग्रेसला फायदा झालेला आहे त्याच्यामध्ये. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आणि you know let's assume की हे जे मॅक्झिमम मतदार ह्याच्यामध्ये बोलतायत ते महाविकास आघाडीचे मतदार त्याच्यामध्ये जास्त आहेत, अदरवाईज बाहेरनं अनेकांची परसेप्शन वेगवेगळ्या पद्धतीची असू शकतात.
हम्म.
तर एक गोष्ट आपल्याला ह्याच्यामध्ये स्पष्ट दिसते की समान फायदा झालेले झालाय म्हणजे सगळ्यांना इक्वल फायदा झालाय. म्हणजे समान फायद्याचा अर्थ आपण असाही काढू शकतो की जर हे वेगवेगळे लढले असते तर सगळेच खड्ड्यात गेले असते, असाही त्याचा एक अर्थ निघू शकतो.
हम्म.
ते वेगवेगळे लढले नाहीत म्हणून सगळेजण टिकून राहिले, तगून राहिले, हा एक त्याचा अर्थ निघतो. असं मानणारे सुद्धा तीस पॉईंट आठ म्हणजे ऑलमोस्ट एकतीस टक्के लोक असे आहेत की ज्यांना अजूनही त्याच्या त्या पद्धतीने वाटतं. पण जर इन जनरल परसेप्शन आपण बघितलं ते रियालिटीशी किती धरू नये ही गोष्ट वेगळी त्याच्यामध्ये. पण ऑब्व्हियसली काँग्रेस ज्या ज्याला चौदा आणि एकोणीस मध्ये सगळ्यात कमी जागा मिळाल्या होत्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये, त्या त्या पक्षाला महाविकास आघाडी फॉर्म झाल्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त जागा महाराष्ट्रात मिळाल्या.
हम्म.
हे हे प्रचंड ट्रान्सफॉर्मेशन आहे.
आणि त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेसला सगळ्यात जास्त फायदा झाला ही गोष्ट त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसते. काँग्रेसला मतांच्या दृष्टीने फायदा झाला का? आता भंडारा गोंदियामध्ये काँग्रेसला shiv sena ubt किंवा अजित sharad pawar आंचा काय फायदा झाला असावा? गडचिरोली चिमूरमध्ये त्यांचा काय फायदा झाला असावा?
हम्म.
चंद्रपूरमध्ये for that example beyond the point काय फायदा झाला असावा? म्हणजे झालाच नाही असं माझं म्हणणं नाही, पण एक परसेप्शन जे क्रिएट झालं महाविकास महायुतीच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जे परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये uddhav thackeray आणि sharad pawar आंचा फार मोठा हात होता.
बरोबर.
They were leading the Mahavikas Aghadi आणि त्याचा थेट फायदा काँग्रेसकडे तसं नेतृत्व नव्हतं, पण काँग्रेसकडे ते मतदार होते की ज्याच्यामुळे काँग्रेसला ऑब्व्हियसली त्याचा फायदा होत होता. आणि हेच परसेप्शन कुठेतरी मतदारांचं किंवा पब्लिकचं सुद्धा त्याच पद्धतीने दिसतंय आणि म्हणून ते त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला या पद्धतीने इथे सकाळच्या सर्व्हेमध्ये कमीत कमी दिसतंय. पण माझ्या दृष्टीने समान फायदा ह्याचा विचार खरं तर महाविकास आघाडीने सतत केला पाहिजे. समान फायदा म्हणजे काय, तुम्ही एकत्र नाहीत तर नुकसान होईल, याचाच अर्थ समान फायदा कुठेतरी होऊ शकतो.
येस, नक्कीच. त्यामुळे नंबर वन जरी ते काँग्रेस दिसत असली की काँग्रेसला सगळ्यात जास्त फायदा झालेला आहे, पण म्हणून शिवसेना ठाकरे गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांनी सुद्धा हुरळून जाण्याची गरज नाहीये, कारण त्यांना सुद्धा काँग्रेस सोबत असल्याचा इक्वली फायदा आहे, हे समान फायदा झालेला आहे याचं जे पर्सेंटेज याच्यामधून दिसतंय त्याच्यातनं ती गोष्ट अधोरेखित होतीये. याच सोबत आणखीन एक चर्चा होती महाराष्ट्रामध्ये पोस्ट लोकसभा इलेक्शन, ती म्हणजे की सेम वे मध्ये इथे जसं फायद्याबद्दल बोललं जात आहे तसं महायुतीमध्ये तोट्याबद्दल बोललं जात होतं की ajit pawar यांना सोबत घेतल्यामुळे मग भाजपला तोटा झाला का?
हम्म.
बरं, ही चर्चा ना पहिले माध्यमांनी केली ना पहिले कुठल्या तज्ज्ञांनी केली, ही चर्चा ऑर्गनायझरमध्येच आलेल्या लेखामध्ये मुळे झालेली आहे की जे आर एस एसचं मुखपत्र मानलं जातं.
हम्म.
संघाच्या त्या ऑर्गनायझरमध्ये ज्या पद्धतीने लिहून आलेलं होतं की ajit pawar हे सोबत आल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू जी आहे ती घसरलेली आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या चर्चांना वेग येऊ लागला. मुळातच ajit pawar यांच्यावर जे करण्यात आलेले भ्रष्टाचाराचे असंख्य आरोप हे भाजपकडनं करण्यात आलेले होते, त्यांनाच त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एक भ्रष्टाचारी चेहरा हे दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडनं झालेला होता आणि त्याच्यामध्ये sharad pawar आणि ajit pawar, प्रॉमिनंटली ajit pawar हे सगळ्यात जास्त टार्गेटवर होते. त्याच अजित पवारांना सोबत घेण्यात आलं. अनेक गोष्टींमधनं ते आता त्यांना क्लीन चिट मिळते की काय असं एक साधारण परसेप्शन तयार होऊ लागलेलं होतं. आणि सोबत त्याच अजित पवारांना जरी असं सगळं करून या सगळ्या गोष्टी बाजूला सारून केवळ विकासाच्या मुद्द्यावर जरी सोबत घेण्यात आलेलं असलं तरी सुद्धा लोकसभा निवडणुकांमध्ये मात्र त्याचा फायदा झाला नाही संख्याबळाच्या दृष्टीने सुद्धा. म्हणजे ना अजित पवारांनी स्वतःचे असे एकदम चारीच्या चारी खासदार निवडून आणले किंवा चारपैकी दोन आणले किंवा काहीच नाही तर बारामती जिंकून आणलं असंही नव्हतं, किंवा भाजपला स्थानिक पातळीवर मदत झालेली आहे असंही चित्र साधारणतः दिसत नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी मधल्या काळामध्ये चर्चेत होत्या. पण आता ज्या वेळेला सकाळ समूहाच्या या सर्वेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की महायुतीमध्ये नेमका कुणामुळे भाजपला तोटा झालेला आहे किंवा फटका बसलेला आहे, हा प्रश्न ज्या वेळेला विचारण्यात आला त्यावेळेला त्यातली आकडेवारी ही सुद्धा फार महत्वाची ठरते.
हम्म.
हा प्रश्न जेव्हा विचारण्यात आलेला होता त्यावेळेला त्याच्यामध्ये सुद्धा बावीस टक्के लोकांचं असं म्हणणं आहे की ajit pawar हे सोबत आल्यामुळे भाजपचं नुकसान झालेलं आहे.
हो.
त्या पाठोपाठ दोघांमुळे म्हणजे eknath shinde पण सोबत आले आहेत आणि ajit pawar पण सोबत आलेले आहेत म्हणून पण नुकसान झालेलं आहे असं म्हणणाऱ्यांची संख्या ही एकोणीस पूर्णांक सात टक्के इतकी आहे. नुकसान काहीच झालेलं नाहीये असं म्हणणारे सुद्धा आहेत. तेरा पूर्णांक पाच टक्क्यांचं म्हणणं आहे की दादा आणि शिंदे सोबत जरी आले तरी त्याच्यामुळे भाजपचं नुकसान झालेलं नाहीये. आणि सगळ्यात कमी पर्सेंटेज आहे ते म्हणजे की पाच पूर्णांक पाच टक्के लोक असे विचार करतात की eknath shinde सोबत आल्यामुळे भाजपला फटका बसलेला आहे. आता त्याच्यामधला सगळ्यात पहिल्या आकडेवारी साहिल सर की ajit pawar सोबत आल्यामुळे बावीस टक्के लोक असं म्हणतात की भाजपचं नुकसान झालेलं आहे. पण त्याच सोबत दोघांमुळे ही जी आकडेवारी आहे ती सुद्धा त्याच्या काहीशी जवळच जाणारी आहे. एकोणीस पूर्णांक सात टक्के म्हणजे जवळपास आपण वीस टक्के पकडू शकतो. वीस टक्के लोक असं सुद्धा विचार करतात की दोघंही सोबत आल्यामुळे, आता तो टेक्निकली दादा किंवा eknath shinde सोबत आल्यामुळे हा जो दोघांमुळे फटका बसलाय असं ते नसू शकतं. कदाचित ते असंही परसेप्शन असू शकतं की ज्या पद्धतीने ती पूर्ण shiv sena आणि पूर्ण राष्ट्रवादी न घेता त्याचा एक भाग हा एकनाथ शिंदेच्या रूपाने आणि एक भाग दादांच्या रूपाने जो घेण्यात आलेला आहे त्या पद्धतीमुळे तो दोघांमुळे फटका बसलेला आहे असा सुद्धा विचार त्याच्यातून दिसतोय का?
एकतर ना मुळात मला आश्चर्य ह्याचं वाटतंय की हा प्रश्न विचारला कशा पद्धतीने गेला, कारण बऱ्याचदा कसं असतं ना की आपण प्रश्न काय विचारतो त्याच्यावरती पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. भाजपचं नुकसान झालं याचा अर्थ काय, म्हणजे काय अजित पवारांचं नुकसान नाही का झालं भाजप बरोबर गेल्यामुळे? हा पण एक दुसरा अर्थ त्याच्यामध्ये निघू शकतो ना. आणि नुकसान झालंच नाही हे म्हणणारे कोण लोक आहेत हे म्हणजे आपण खरंच सर्च केला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे हे एकत्र आल्यामुळे नुकसान झालेलं दिसतंच आहे ना आपल्याला, म्हणजे महायुती एकत्र येऊन सुद्धा लोकसभेमध्ये काय रिझल्ट लागला या गोष्टी दिसतातच आहेत, त्याच्यामुळे that is a separate thing. पण एकतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आल्यामुळे नुकसान झालं की त्यांना बरोबर आणल्यामुळे नुकसान झालं, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीने शिंदेना बरोबर आणलं, ते आले नाहीत, त्यांना आणलं गेलं, अजित पवारांना बरोबर आणलं गेलं, हा दोन गोष्टींमध्ये फरक आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न जो आहे ना तो माझ्या मते अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही काय प्रश्न विचारता लोकांना त्याच्यानुसार लोक उत्तर देत असतात. आणि मोस्टली जेव्हा तुमच्याकडे ऑप्शनल असतात आणि त्यावेळेस तर खास करून हे या प्रश्नामध्ये एक गोष्ट अध्यारूत आहे, जो प्रश्न आपण बघतोय त्याच्यामध्ये की भारतीय जनता पार्टीचं मित्र पक्षांमुळे नुकसान झालंय का, म्हणजे भाजपचं नुकसान झालंय पण ते त्यांच्या स्वतःच्या गोष्टींमुळे झालेलं नाहीये, तर मित्र पक्षांमुळे झालंय, असा एक अध्यारूत अर्थ त्याच्यामध्ये दिसतोय आणि त्या पद्धतीची उत्तरं त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळ बघायला मिळतात. त्यामुळे नुकसान नाही जे म्हणणारे लोक आहेत ते भाजपने स्वतःच्या गोष्टीमुळेच त्यांचं नुकसान झालं आणि यांच्या दोघांमुळे झालं नाही असं त्यांना म्हणायचंय का काहीच नुकसान झालेलं नाही असं त्यांना म्हणायचंय, याची क्लॅरिटी त्याच्यामध्ये नाहीये. पण तरी सुद्धा एक ढोबळ मानाने आपण बघितलं तर एक गोष्ट दिसतीये की मॅक्झिमम लोक ऑर्गनायझरच्या लेखाशी सहमत आहेत, हेच सकाळच्या सर्व्हेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. ऑर्गनायझरमध्ये जो लेख होता त्याच्यामध्ये एक्झॅक्टली हीच गोष्ट मांडलेली होती की अजित पवारांना बरोबर घ्यायची गरजच नव्हती म्हणून. अर्थात रियालिटीशी फारकत आहे, कारण ज्या पद्धतीच्या विधान परिषद निवडणुकांमध्ये तिकीटं दिली गेली किंवा जे काही झालेलं आपण बघतोय त्याच्यातनं एक स्पष्ट दिसतंय की अजित पवारांना बरोबर घेऊनच महायुती म्हणून निवडणूक लढवायची ही गोष्ट भाजपची सध्या तरी प्लॅनिंगमध्ये व्यवस्थित दिसतीये. ज्या पद्धतीने त्यांनी पंकजा मुंडे असतील किंवा इतर टिळेकर असतील किंवा गोरखे असतील यांना तिकीटं दिली आहेत विधान परिषदेची आणि त्यांना निवडून आणलं, त्याच्यातनं ती गोष्ट आपल्याला स्पष्टपणे दिसते, इन्क्लुडिंग सदाभाऊ खोत ऑल्सो. तर ती गोष्ट त्याच्यामुळे आपल्याला स्पष्टपणे त्याच्यामध्ये दिसते. पण हे असून सुद्धा म्हणजे हे काय भाजपला माहित नाही असं नाही, मुळात ते बरोबर आल्यामुळे किंवा शिंदे बरोबर आल्यामुळे नुकसान झालेलं असल्यापेक्षा त्यांना ज्या पद्धतीने बरोबर आणलं गेलं, ज्याचा तू उल्लेख केलास मगाशी, त्या परसेप्शनमुळे भाजपचं सगळ्यात जास्त नुकसान झालंय. ही गोष्ट खरं तर याच्यातनं जास्त कन्वे होते या या याच्यात, म्हणजे त्या प्रश्नाचा अर्थ मी त्या पद्धतीने घेतो. अजित पवारना किंवा शिंदेना बरोबर आणण्यासाठी आणणं हे भाजपने अरेथमॅटिकचा विचार करून केलेलं होतं की त्यांना बरोबर आणलं की त्या तेवढ्या पर्सेंट मतं आपल्याकडे येतील, आपल्याकडे तेवढी मतं नाही आहेत. भारतीय जनता पार्टीकडे महाराष्ट्रामध्ये बत्तीस पस्तीस टक्क्याच्या पलीकडे मतं नाही आहेत. त्यांना जर मोठ्या प्रमाणात लोक निवडून आणायचे असतील तर कमीत कमी त्यांना चाळीस बेचाळीस टक्के मतं लागतील, जी ऑन their own possible नाहीये. तर ते अरेथमॅटिक आणण्यासाठी म्हणून त्यांनी अजित पवार आणि शिंदेना बरोबर आणलं आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांना बरोबर आणलेलं होतं. त्याच्यामुळे जे काही घडलेलं आहे ते त्याच्यामुळे घडलेलं आहे आणि पण ते परसेप्शन वाईज भाजपच्या अगेन्स्ट वर्क झालेलं दिसतंय आणि त्याच्यामुळेच अशा पद्धतीचा हे हे रिप्लाय आपल्याला त्याच्यामध्ये येताना दिसतोय. पण हे असून सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये हे एकत्र जातील ही गोष्ट आपल्याला स्पष्टपणे दिसते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आतापर्यंत आपण जे आकडे दाखवलेले आहेत ते झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधारावरती लोकांनी काय म्हटलेलं आहे हे आकडे दाखवलेले आहेत. त्यामुळे सर्वे अजून यायचाच आहे आपला त्याच्यामध्ये, म्हणजे पुढे त्यांना लोकांना काय वाटतंय आपल्याला अजूनही यायचंच आहे लोकसभा निवडणुकीनंतर. हे आतापर्यंत जे गणित आहे ते घडलेल्या गोष्टींच्या आधारावरती लोकांचं काय म्हणणं आहे हे गणित आपण हे आकडे आता सकाळ समूहाने च्या सर्वेमध्ये आलेले ते आपण समोर ठेवलेले. अनुषा.
हो, म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागलेला आहे आणि त्याच्यानंतर हा सर्वे करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या निकालाचा एक परिणाम किंवा त्याची आपण म्हणू शकतो प्रभाव जो आहे तो मतदारांवर आता असणार आहे.
हम्म.
पण कदाचित ह्या गोष्टी जसजशा आणखीन पुढे जातील, प्रचार हा ज्या पद्धतीने होईल, प्रचारातले मुद्दे जे गाजतील किंवा आता कुठे काही योजना या इंट्रोड्यूस करण्यात आलेल्या आहेत, घोषित करण्यात आलेल्या आहेत, त्या ऍक्च्युली लोकांपर्यंत पोहोचल्या तर त्याच्यानंतर लोकांचं मत हे बदलेल का, त्याच्यानंतर लोकांचं त्या नेत्याकडे पाहण्याचं दृष्टिकोन बदलेल का, वेगवेगळे नेते महाराष्ट्रात येतील, प्रचार करतील, लोकसभेपेक्षा कदाचित वेगळे मुद्दे असतील, अनेक काही मध्ये घटना सुद्धा घडू शकतात. या सगळ्यांमुळे सुद्धा अनेक मध्ये आता सणवारांचा हा पूर्ण सीझन येणार आहे, त्याच्यामध्ये अनेक लोक हे वेगवेगळ्या पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे लोकसभेचा निकाल जो आहे तो कुठेतरी मागेच सरेल किंवा त्याचा जो इम्पॅक्ट झालेला आहे तो मागे राहील आणि ह्या सगळ्या गोष्टीचा प्रभाव हा जास्त लोकांवर पडून तेव्हाचा ओपिनियन पोल जो येईल तो कदाचित आणखीन वेगळं चित्र सुद्धा आपल्या डोळ्यासमोर ठेवू शकतो. पण तुर्तास तरी हे चित्र जे आहे ते आता सकाळ समूहाच्या सर्वेमधनं आपल्याला पाहायला मिळते.